Pramod Gaikwad, Solapur अनुसूचित जाती बेचाळीस राखीव मतदारसंघ लोकसभा या मतदारसंघामधून मी उमेदवारी अर्ज भरला होता. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर पूरक म्हणून आपण भरलो होतं. आज मी माघारी घेत आहे. माघारी घ्यायचं कारण म्हणजे हे भारताचे जे संविधान आहे, हे संविधान बचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी मी स्वतः माघारी घेत आहे. आज जर बघितलं आपल्या Solapur ची परिस्थिती, दहा वर्षाचं बघितलं तर भाजपला आम्ही निवडून दिलं, पण Solapur चा कसलाही विकास झाला नाही. पहिले पाच वर्ष शरद बनसोडे साहेब होते, त्यांना का ते दारू पिण्यापेक्षा त्यांना वेळच मिळाला नाही. आणि दुसरं जे जय सिद्धेश्वर महाराज होते, नकली जातीचा दाखला आणून संपूर्ण Solapur मतदारसंघामध्ये ते दिशाभूल केले, कसल्याही प्रकारचा विकासाचं काम केलं नाही. तर परत आम्ही जर बघितलं, मोदी सरकार जे म्हणते प्रत्येकाच्या गरिबाच्या खात्यामध्ये खाते खात्यामध्ये पंधरा पंधरा लाख बघतो. आज मी लष्कर भागामध्ये राहत असताना गोरगरीब जनता मला रोज विचारते, दादा पंधरा लाख माझ्या खात्यामध्ये कधी येते? आज पाच वर्ष संपून गेले, पंधरा ना पंधरा पैसे बी त्यांच्या खात्यामध्ये आले नाहीत. लाखो लोकांना काम देतो म्हणजे त्यांनी कामं बी दिले नाहीत. अशा ज्या भूल थापा देणाऱ्या बी जे पी सरकारला त्यांना मातीत जर गाडायचं असेल, आणि हे जे राम सातपुते साहेब आहेत, कुठलं कोण म्हणते माळशिरस आहे, कोण म्हणते बीडचं आहे, हे अशा भूल थापा देऊन, आणि तो तोच बघितला तर त्याचा व्यवसाय उद्योग वेगळा आहे आणि शेतकऱ्याचा मुलगा म्हणतो. आम्ही त्याचा इतिहास बघितला की पुणे शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून जातीय तेढ निर्माण करण्याचं काम त्यांनी राम सातपुते केलेलं आहे. आपण जर बी जे पीला कमळावाल्या जर मतदान केलं की आमचं Solapur शहर हे महात्म्याचं शहर आहे, असला शहर आमचं शांततेनं राहण्यासाठी असल्या जातीवादी दंगलखोराला याला मातीत गाडण्यासाठी याला बीडचं पार्सल आहे, या बीडला पाठवण्याशिवाय आम्ही राहणार नाही. म्हणून मी लोकांना सांगतो की संविधान बचाव, देश बचाव, यासाठी बी जे पी सरकारला सत्तेपासून दूर करायचं असेल तर येत्या सात तारखेला praniti shinde यांच्या हाताच्या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने द्यावं अशी मी सगळ्यांना आवाहन करतो.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.